छान असं ऊन पडलेलं आहे बाहेर, मस्त कडकडीत असं ऊन पडलंय. खूप दिवसांनी आता ऊन पडलंय. आणि Kolhapur My life सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा दिवस खूप खूप छान जाऊ दे सगळ्यांना आणि शुभ सकाळ. देवपूजा वगैरे सगळं आवरलं आणि म्हटलं थोडं आता ऊन पडले तर बाहेर जरा उन्हाला थांबूया म्हणून बाहेर आलेली आहे. आता थंडीचे दिवस दोन महिन्याने चालू होतील. थंडी आणि खूपच भारी थंडीतले दिवस. दारात टेम्पो आला होता, भाज्या घेतलेत मस्त अशा. आणि ऊन पडल्यामुळं तर आज इतकं छान प्रसन्न वातावरण आहे, खूप आल्हाददायक आहे सकाळचं वातावरण आणि खूप फ्रेश वाटत आहे. ह्या आहेत भाज्या फ्रेश एकदम. आणि हे आता नवीन शेंगा श्रावणामधल्या आणि पापडी म्हणतात त्याला. आणि ज्या सीझनमध्ये भाज्या येतात त्या खायला खूप भारी. आणि ह्या आहेत श्रावण घेवडा, श्रावण घेवडा पण घेतलेला आहे. आता सुरुवात श्रावण घेवड्याची आणि हे दोन तीन महिने. आजचं वातावरण तर एक नंबर भारीच. जरा थोडा वेळ आणि उन्हात बसते. आपल्याला जर एनर्जी कामासाठी हवी असेल तर मध्ये मध्ये आप पाणी पित राहायचं. आणि कामासाठीच असं नाही, आपल्या शरीरासाठी पण खूप चांगलं आहे पाणी. आणि दिवसभर तीन लिटर तरी पाणी आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून एनर्जी येते आणि चेहऱ्यावर पण आपल्याला तेज च टवटवीतपणा पण राहतो. त्यामुळं शरीरात पाण्याची खूप गरज असते. आणि पाण्यामुळं कसं बरीच तुमची अन्नावश्यक घटकं शरीराबाहेर पण पडतात. त्यामुळं पाणी हे दिवसभरात तुम्ही तीन लिटर हे गेलंच पाहिजे या पद्धतीनं. भले तुम्ही शेतात काम करत असाल आणि घरी जरी असाल तरीसुद्धा आठवणीनं म्हणजे स जवळ आपल्यासोबत पाण्याची बॉटल ठेवायची आणि सतत पाण्याचं हे शेव हे करत राहायचं, पाणी पित राहायचं, जेणेकरून आपल्या तब्येतीला पण चांगलं त्याचं बेनिफिट मिळेल. आणि चला आता मी पाणी पिते. आणि कालचा पसारा आज काढायचा राहिलेला आहे, आता तो काढून काढायचा आणि मग बाकीच्या कामांची सुरुवात. पसारा काढलेला आहे हा कालचा, इथं तो लावून घे.
कालचा जो आवरलेला पसारा आहे, भांडी वगैरे ते सगळे लावून घेते कपाटाला आणि छान असं व्यवस्थित ज्या मला जसं हवं तसं लावून घेणार आहे, जेणेकरून वेळच्या वेळीस सगळ्या वस्तू सापडतील पण अशा ह्याच्यात. आणि आजचा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे सकाळपासून. आता कामं, देवपूजा आणि हे सगळं थोडं वेळ दारात ऊन घेतलं आणि सूर्यकिरण पण चांगले असतात आपल्या शरीरासाठी, डी जीवनसत्व मिळतं त्यातून. आणि चला आता बाकीचं स्वयंपाक आणि थोडंसं चहा चपाती अजून एकदा चहा थोडा मला जास्त उकळलेला आवडतो आणि जरा तरतरी येण्यासाठी असा असतो माझा चहा. पूर्ण घरात धूप घातला आज सोमवार म्हटल्यावर म्हटलं धूप घालूया जरा, म्हणून धूप घातला पूर्ण घरात. आणि म्हटलं थोडं फ्रेश पण वाटते. आणि अगरबत्ती आणायची राहिलेली आहे ह्या महिन्यात, मी अगरबत्ती आणली नव्हती, म्हटलं धूपच दाखवूया आणि धूपच घरात पूर्ण फिरवलेला, छान धूप फिरवला. आणि आता गरम चहा कडकडीत अशी बनलेली आहे माझी. आणि चला आहे चहा आणि माझा चहा मी एन्जॉय करते आता. आणि गरम गरम मस्त बाहेर कडकडीत ऊन आणि गरम चहा. भाजी मेथीची घेतली आणि मस्त आता निवडून लगेच केलेली बरी असते, कारण खराब होते म्हणून पाणी मारलेली. आता पाऊस नसल्यामुळं थोडीशी चांगली आली. आता निवडून म्हटलं करूया. आता निवडायला भाजी निवडायला बसलेली आहे आणि निवडून झाली की मग छान अशी गरम गरम भाकरी सोबत खायला मस्त लागते भाजी. आणि थंडीच्या दिवसात, आता पावसाच्या दिवसात थोडीशी ओली खराब येते, मी घेतलीच नव्हती आता किती दिवस मेथीची भाजी. आणि आता बरेच दिवसांनी जरा ऊन पडले म्हटल्यावर घेतले, चांगली आहे भाजी म्हणून आणि चांगली आहे मिळाली भाजी. आणि निवडते. लसूण ठेचून घेतली, मस्त अशी भाजी निवडून घेतलेली आहे, चिरून वगैरे घेतली, कांदा कापून घेतलेला आहे, लसूण फोडणीला घालणार आहे मेथीच्या भाजीमध्ये. इथं तेल घेतलेलं आहे गरम करून. आता ह्यामध्ये लसूण कांदा, पहिला लसूण वास खमंग असा आहे लसूण मगाशी भाजीवाला आला होता, त्याच्याकडून मिरच्या घ्यायला हव्या होत्या, मिरच्या घ्यायला विसरले. आता लाल तिखट टाकून करणार आहे मस्त अशी भाजी. तिखट टाकलेला आहे मेथीच्या भाजीसाठी. भाजी मस्त परतून त्यामध्ये नमक आणि छान अशी ते चवीला पण छान होते. मग भाजी लगेच ताजी ताजी केली की त्याचंच पाणी सुटतं भाजीला. आणि झाकण एक पाच मिनटं ठेवणार आणि शिजू देणार भाजीला. हा हा वास भाजीचा छान सुटलेला आहे. मस्त अशी माझी साधी सुधी भाजी झालेली आहे. आणि आता भाकरी, गरम भाकरी, तर मटकीचं उसळ. कुकरमध्ये भात असाच गरम ठेवायचा, म्हणजे मस्त गरम असा राहतो. तर मटकीचं उसळ छान गरम असं तिखट चटणी हळद टाकून घेतले कांद्या टमॅटोमध्ये आणि तेल सुटू दिले थोडंसं पाणी टाकून टमॅटोला. आणि असा तवंग छान आलेला आहे. आणि चला आता मटकी टाकून घेतो. अच्छी मटकी, तर मटकी टाकली आणि पाणी थोडंसं, रस्सा थोडा, मला हवा तेवढा रस्सा करण्यासाठी पाणी, नमक. असा लाल कट आलेला आहे मटकीला. उकळीला ठेवायची एक पाच मिनटं मिडियम गॅसवर आणि मोठ्या फ्लेमवर उकळेपर्यंत.
अशा पातळसर करून घ्यायच्या भाकरी. आता इथं पाणी लावून पलटलेली आहे, इथं गोळा घेतलेला आहे भाकरीचा. तर जेवून घेतोय, जेवायला घेतलेला आहे. आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. टेक केअर, काळजी घ्या. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. बाय.